दरम्यान शिवसेनेच्या नेत्यांच्या आक्रमक पवित्र्यानंतर भाजपने एक पत्रकार परिषद घेतली. सुधीर मुनगंटीवार राज्याचे अर्थमंत्री, त्यांनी शिवसेनेला कसं उत्तर दिलं आणि कशी सारवासारव करण्याचा प्रयत्न केला आपण पाहूया. शिवसेनेच्या नाराजीवर भाजपनं सारवासारव केली आहे की शिवसेनेच्या मंत्र्यांनी बहिष्कार टाकलेला नाही तर त्यांना गैरहजर राहण्याची अनुमती देण्यात आली, त्यांनी परवानगी घेतली होती. जीएसटी बाबत जसं सर्वांना विश्वासात घेतलं तसं आता कर्जमाफीसाठी सुद्धा विश्वासात घेतलं जाईल. उद्धव ठाकरे परदेशात असल्यामुळे त्यांचंही मत विचारात घेणार आणि शेवटच्या कार्यकर्त्याचंही मत जाणून घेणार असं सुधीर मुनगंटीवारांनी म्हटलंय.
या संदर्भातली भूमिका जाणून घ्यायची आहे. त्यांचे प्रमुख परदेशात असताना या संदर्भातलं मत पक्ष म्हणून त्यांना कदाचित ठरवता आलं नाही, हाच याच्यातला भाग आहे. पण शिवसेनेचे मंत्री आणि भाजपचे मंत्री म्हणून कुठेही या प्रश्नाच्या संदर्भात विसंवाद असण्याचं कारण नाही. आणि कर्जमुक्ती देण्याच्या संदर्भातही भारतीय जनता पार्टीची भूमिका स्पष्ट राहिली आहे. विधिमंडळात अनेकदा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कर्जमुक्तीच्या संदर्भात भूमिका मांडली आहे.
तर राज्याचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी पत्रकार परिषद घेतली. सर्वांना विश्वासात घेतलं जाईल. खरं तर शिवसेनेचा हाच आक्षेप आहे की आमची भूमिकाही समजून घ्यावी, आम्हालाही विश्वासात घ्यावं.
नियोजन करू आणि कर्जमुक्ती देऊ. आता कर्जमुक्तीच्या बाबतीत 31 ऑक्टोबर पर्यंत कर्जमुक्ती देण्याचा निर्णय झाला. या कर्जमुक्तीमध्ये सामान्यातला सामान्य माझा जो शेतकरी बांधव आहे या शेतकरी बांधवाला न्याय देता आला पाहिजे. यासाठी शिवसेना असेल, इतर राजकीय पक्ष असेल, नव्हे जो कोणत्याही राजकीय पक्षाचा कार्यकर्ता नाही पण या भूमातेची सेवा करणारा छोटा शेतकरी आहे त्यालाही आपलं मत व्यक्त करता यावं यासाठी राज्य सरकार अतिशय संवेदनशीलतेने हे पोर्टल उघडत आहे.
मग कर्जमाफीची घोषणा आम्हाला बरोबर घेऊन केली नाही अशा प्रकारची खंत व्यक्त करण्याचं कारण नाही. कर्जमाफीची घोषणा ही माननीय मुख्यमंत्री महोदयांनीच करायची असते, ते राज्याचे प्रमुख असतात.
लक्ष अंत्योदय आहे, कोण कोणाला दमदाटी करू शकतो राजकारण.
आणि असं आहे की हे बघा, एक उन्होंने बहिष्कार शब्द का उपयोग,
सुधीर भाऊ, शिवसेनेने सरसकट मागणी. हम आपको सुना सकते हैं सर, हमारे पास. आप सुधीर जी, आप बताइए क्या कहेंगे?
सुभाष देसाई पण म्हणाले.
ऐसा है कि उन्होंने माननीय मुख्यमंत्री जी से अनुमति मांगी कि ये विषय पे उद्धव साहब के साथ हमें चर्चा करना है और हमें इस बैठक में अनुपस्थित रहने की परवानगी दी जाए, और इस दृष्टिकोण से परवानगी दी गई है.
जो वस्तुस्थिति है वो सुधीर ने बताई.
मंत्रिमंडल के बैठक पे बहिष्कार डालने के लिए ये कोई विधानसभा तो है नहीं कि हम बहिष्कार डालें. ये सामूहिक जिम्मेदारी होती है, हर मंत्री की ये जिम्मेदारी होती है. मुझे नहीं लगता कि बहिष्कार की बात शिवसेना के मंत्रियों ने कही होगी. उन्होंने विशेष रूप से माननीय मुख्यमंत्री जी से अनुमति ली, क्योंकि जब मैं मंत्रिमंडल के बैठक में थोड़ा देर से आया तो मैंने पूछा भी, तो मुख्यमंत्री महोदय जी ने स्पष्ट रूप से कहा कि उन्होंने अनुमति मांगी. कर्ज मुक्ति के बारे में भारतीय जनता पार्टी की भूमिका बहुत स्पष्ट है, कर्ज मुक्ति देना है. इसके पहले भी भारतीय जनता पार्टी ने जो कहा वो किया है, कभी भी प्रिंटिंग मिस्टेक नहीं कहा है, ना कोई राजनीतिक चुनाव को देखते हुए कर्ज मुक्ति हो रही है.